नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख सहा हजार पाचशे, बावीस कॅरेट दर आहे सत्त्याण्णव हजार नऊशे ऐंशी, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख चोवीस हजार सहाशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात जल्लोष माय मराठीचा कार्यक्रमातून मराठी संस्कृतीचा गौरव. गणेश उत्सव राज्य महोत्सवाअंतर्गत शाहू स्मारक भवनात रंगला मराठमोळा जल्लोष. लोककलेतून महाराष्ट्राचा सांस्कृतिक प्रवास सादर, प्रेक्षकांनी दिली दाद. चंदगड तालुक्यात सुरक्षित नदीघाटांची गरज, गणेश विसर्जनावेळी नदीपात्रे ठरतात धोकादायक, लोकप्रतिनिधींनी निधी देण्याची नागरिकांची मागणी. टस्कर पाठोपाठ वाघाचा आजरा तालुक्यात वाढला संचार, धनगरवाड्यातील एक रेडा ठार तर शेतपिकांचं टस्करकडून नुकसान. तालुक्याच्या पश्चिम भागात वन्य प्राण्यांची दहशत. सरोळीच्या सुशीला पाटील आणि ऐनापूरच्या ताराबाई कागवाडे यांचे मरणोत्तर नेत्रदान. नेत्रदान चळवळीत दुसऱ्यांदा एकाच दिवशी दोन नेत्रदानाची नोंद. सरोळीत तीन वर्षानंतर पुन्हा चळवळीला मिळाली गती. ग्रामीण भागातील महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाची रंगत. मनोरंजनासोबतच महिलांच्या सुप्त गुणांना मिळाले व्यासपीठ. संस्कृती, कला आणि समाज प्रबोधनाचा सुंदर संगम. शिष्यवृत्तीच्या पायरीवरून स्वप्नांच्या शिखराकडे जागृतीची वाटचाल. जागृती हायस्कूलच्या शिष्यवृत्तीधारकांचा भव्य सत्कार सोहळा. सत्तावीस विद्यार्थ्यांचा फेटा, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव. आजऱ्यात रंगल्या भव्य तबला आणि मृदुंग वादन स्पर्धा. शिवसेना आणि सारथी चॅरिटेबल ट्रस्टचे संयुक्तपणे आयोजन. लहान गटात ऋत्विक पाटील तर मोठ्या गटात करण कवठणकर यांची बाजी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.